वाव, फारच अप्रतिम झाली आहे ही फ्लावरची भाजी. तर तुम्हाला पाहिजे याची रेसिपी? चला तर पाहूया आपण फ्लावरच्या भाजीची एकदम सोपी रेसिपी. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत फ्लावरची भाजी. तर फ्लावरची भाजी आपण अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे. त्यासाठी फ्लावर कसा साफ करायचा आणि फ्लावरच्या भाजीमध्ये काय काय मसाले घातले ते पाहूया. तर प्रथम आपण फ्लावर कसा निवडायचा ते पाहूया. तर बाजारातून पांढरा शुभ्र असा फ्रेश फ्लावर मी घेऊन आली आहे. आता फ्लावर निवडताना मी त्याचा पाठीमागचा भाग कापून घेतला आहे. त्यानंतर फ्लावरचे हातानेच असे तुकडे करून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये जर काही अळी किडा वगैरे असेल तर तो व्यवस्थित दिसतो. आता एक एक भाग घेऊन हाताने फ्लावर असा तोडून घ्यायचा, म्हणजे भाजीही टेस्टी होते आणि फ्लावर एकदम व्यवस्थित साफ होतो. जर तुम्ही चाकूने केला तर फ्लावरमध्ये जर आळी वगैरे असेल तर ती आपल्याला कळून येत नाही, त्यामुळे फ्लावर नेहमी याच पद्धतीने साफ करा. तर या पद्धतीने मी पूर्ण फ्लावर साफ करून घेतला आहे. फ्लावर स्वच्छ धुवून घेतला, त्यासाठी लागणाऱ्या भाज्याही कापून घेतल्या, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि आल्याची पेस्ट. तर या पद्धतीने मी सर्व तयारी करून घेतली.
आता कढईमध्ये तेल गरम करून घ्या व भाजीला छान फोडणी देऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण मोहरीचा तडका देऊया व यावर थोडंसं जिरं घालूया, थोडासा कढीपत्ता, छान तडतडून घ्यायचा व त्यानंतर यावर कांदा घालून घेऊया. आलं लसूणची पेस्ट घालून ती व्यवस्थित परतून घ्या व यावर आता टोमॅटो घालून तोही छान परतून घ्या. चवीपुरतं मीठ घाला. मसाल्यांमध्ये हळद पूड, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद असं सर्व मसाले चवीनुसार घालून घ्या. आता ते तेलावरती व्यवस्थित छान मिक्स करून घ्या. वरून हिरवी घाल कोथिंबीर घाला आणि स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर घालून घ्या. आता हे सर्व चांगल्या रीतीने मिक्स करून घ्या. चांगले मिक्स झाले की यावर पाच सहा मिनटं झाकण ठेवून चांगली वाफ येऊ द्या, म्हणजे मसाल्यांमध्ये फ्लॉवर छान शिजून निघतो. आणि या पद्धतीने पाच सहा मिनिटांनी आपला फ्लॉवर अतिशय छान शिजला जातो आणि या फ्लॉवरची टेस्टही खूप अप्रतिम लागते. करायला सोपा आणि खायला टेस्टी अशी ही फ्लॉवरची भाजी आपली तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालून गार्निशिंग करून घ्या. तर तुम्हाला ही फ्लॉवरची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर आता मी खाते चपाती आणि भाजी आणि असंच भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.